चल वरती चल, वर चला. ती त्यांना बादलीतनं प्यायची सवय आहे या छोट्या, पण आज मी याच्यात दिलंय, नकोय त्यांना पाणी पियत छोटे जास्त. आत्ताच चरून आलेत आणि त्या चरून आल्या म्हणून ही आवाज देते की त्या आल्या म्हणून सांगते, कारण सकाळपासून दोनदा आलेत ना त्या, आत बाहेर आत बाहेर करतायत, तशी ती आवाज देते पाडी आमची. अजून पाडीचं नाव काय ठेवलेलं नाहीये. त्यांना पाणी नको वाटतं, हिरवं खाऊन येतात तर पाणी कशाला पितील?
हा, बाहेर आता हिरवंच आहे.
हिरवं खाऊन येतात ना.
अरे गुरं पण एवढं पाणी नाही पित.
झालंय त्यांचं पोट भरलंय आता, नाही पिते. पण ऊन किती आहे बाहेर कडकडीत.
बांधून टाकते ना, मला इकडे इकडे उगाच चाललं.
बांधते. ते पाणी नकोय तुम्हाला?
ते किती आहे?
नाही, ती नाही पिणार, एवढी पुढे नाही. तिला अजून आम्ही पाणी देत नाही पाडीला. <laughs> आज अगदी शांत आहेत बांधताना.
होय.
मी बांधताना ना काय नाही करत. ये ये ये, हलते का बघ जा. तुला हवंय पाणी? तुझा अजून टाइम आहे. घंटीचा आवाज आला ना गौरीच्या की ही पाडी बरोबर उठून उभी राहणार किंवा कान देणार. तिला बरोबर माहीत पडतं की तिची आई आली आहे जवळपास. हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मजेतच असणार. आणि केमऱ्याच येत आहेत तोंडावरून, कारण आता रानात घर आहे म्हटल्यानंतर कुठे पण उभं राहिलं तरी त्या केमऱ्या असतातच. त्या काय आता एवढ्यात पाठ सोडणार नाही आपली, आणि तोंडावरतीच नेमक्या त्या फिरत राहतात. काल दिवसभरात आम्ही शूट अजिबात केलेला नाही. काल थोडीफार कामं, थोडीफार कसली कामं ही रोजचीच असतात. तर बाहेर ना चेंजेस केलेत. काय चेंजेस केलेत ते तुम्हाला दाखवते. अजून बरेच करायचे आहेत, पण थोडं थोडं दिवसेंदिवस काहीतरी असं अपडेट करत असतो नवीन नवीन, आणि एक एक काय काय डोक्यात सुचतं तसं तसं करत जातो. तर दाखवतेच तुम्हाला काय काय केलं आहे ते. इथे घराच्या समोर बघताय सर्व गवत वाढलेलं होतं, तर ते तासलेलं आहे. काल दोघांनी मिळून थोडं थोडं करत तासून घेतलं आणि आज एवढा पोर्शन जो राहिला होता तो यांनी आता सकाळी सर्व क्लीन केलं आहे. थोडं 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 करत असं सर्वच क्लीन करणार आहोत, कारण इकडे ही आपली झाडं लावलेली आहेत नारळींची वगैरे, त्याच्या आतलं पण गवत सगळं काढून टाकायचं आहे.
तसंच इकडे पण भाजी वगैरे आहे, ते पण काढून टाकायचं आहे. आणि इथे ते बघा ठोंबे लावलेले होते, ते पण काढलेत. हे बघा त्याचा खड्डा इथे जरा मोकळी जागा ठेवली आहे आजूबाजूला. आणि चेंजेस म्हणजे इकडे जी वांग्यांची रोपं लावली होती ना पिशवीमध्ये, तर ती पिशवी आहे ना आता खराब झाल्या त्या गोण्या, अशा तडा त्याच्यात तडा जाऊन म्हणजे असं फाटल्या वगैरे. आणि काय काय ह्याच्यामध्ये ना अगदी ग्रोथ होत नव्हता एक दोन वांगींमध्ये, तर आम्ही इकडे लावलेली आहेत, 6 वांगी लावलेत बघताय. आणि पूर्ण वगैरे पण भरले आहेत त्याला. कसं दिसतंय ते मला व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये, कारण मी तर दाखवलं आहे, काल करताना दाखवलं नाही, म्हणजे आता हे काय माहितीच आहे वांग्याची रोपं वगैरे कशी लावतात. पण आज दिवसभर पाऊस, सकाळपासून पाऊस नाही आहे. काल पण दुपारी संध्याकाळी जो गेलाय तो अजून नाही आहे. तर बघा वांग्यांची रोपं जरा अशी नरम झाली आहेत, पण ती पाऊस पडला त्याच्यावरती की पुन्हा ती चांगली होतात. आणि अजून आहेतच, कोंबड्या तिकडे ओरडतायत, त्या तिकडे रानात आहेत. पक्षी ओरडतायत म्हणून कोंबड्या पण ओरडतायत. मला वाटतं मुंगूस वगैरे आलं असेल, मुंगूस किंवा कोल्हा येतोच इकडे. तर त्यांची एक भीतीच आहे सगळ्या आपल्या जे प्राणी आहेत त्यांना. मी नंतर नंतर व्हिडिओच्या पुढे तुम्हाला एक सांगेन, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका, कारण प्राण्यांवरती आपण किती नजर ठेवली तरी कुठे काय आपण कामात असलो ना तर कोल्हा आणि मुंगूस हे येतातच येतात. तर सांगेन मी काय घडलंय ते पुढे, व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. आणि आपली गायसुद्धा आता येते आतमध्ये, गौरी, तिला मी आधी बांधून घेते. कोंबड्यांना पण इथे आतमध्ये घेतलंय, ते बकऱ्यांना तर मी बांधलं. वसू आली, गौरी आली, राधा आधीच आलेली आहे. आणि डॉली आणि बाबी त्या काय एवढ्यात नाही येणार नंतर. आणि इथे झोपली. तर आम्हाला पण ना जरा बाहेर जायचं आहे, बाहेर म्हणजे इथेच पाठीत जायचं आहे, अगदी एकदम कुठे लांब नाही जायचं आहे. तर आम्ही जातो पटकन आणि येतो. आज जेवणात बनवलं आहे पालक, पालक नाही पालाभाजी, जी इकडे समोरच आमच्या रानात आलेली पालाभाजी, आमटी, भात आणि नाचणीची भाकरी. तर आम्ही चाललो आहे मन्या भाऊकडे, जे की रानात पाठी घर आहे त्यांचं. आज काय काम नाही आहे म्हणून म्हटलं आपण बाहेर जाऊन येऊया जरा, तेवढंच काहीतरी वेगळं. तर बेडं उघडायला आले, एरवी सुयोगच उघडतात, उघड बंद उघड बंद.
पालाभाजी जी केली होती ती तेच बोलले की थोडीशी घेऊन येणार येताना. आणि त्याचं जे डांबे म्हणजे पालाभाजीचं देठ, हां देठ जे असतं ना ते त्यांना हवंय लावायला, ते घेऊन चालले. उन्हातून बोलायला जास्त दमायला होतं. चालत गेलो असतो, जर पाऊस असताना तर चालत गेलो असतो, कारण चालत जायला रानातून तिकडून असं छान वाटतं. रानभाजी वगैरे बघत जायला किंवा काय काय पावसातून येत असतं ते बघायला छान वाटतं. पण आता ऊन आहे त्यामुळे ह्यांना बोलली की आपण गाडी घेऊन जाऊन पटकन येऊया. इथे अशी गुरं चरायला येतात, आमची पण नंतर आणू आम्ही चरवायला. इथे काय आता कोण राखायला नाही, ही आपली आपली आपण चरत आहे. आम्ही आलोय ना तर कसा करतोय बघा, कसे करते. फिमेल आहे ती, तिचं काय नाव बिव नाही ना ठेवलंय नाव तिला? टिपूच, टिपूच आहे का तिचं नाव?
नाव काय रे हिचं? तिचं नाव काय?
काय ठेवलंय की नाही? टिपूच ठेवलंय. मन्या भाऊंची पहिली कुत्री पण टिपूच होती, तिला वाघाने नेलं आणि आता ही दुसरी आहे टिपू. ए टिपू, टिपू, टिपू नुसती नाचते, शेपटी हलवते. आणि इथे बघा खाली चूल पेटली आणि वरून बघते ती काय जेवण शिजतंय ते बघते. आम्ही आलोय मन्या भाऊंकडे आणि इथे त्यांनी भाजी लावलेली आहे बघा.
अरे माझं सगळं कसं झालं.
हे आमच्याकडून आणलेलं लाल माटाचं बियाणं होतं, ते रुजत घातलंय त्यांनी.
मी काय म्हणतो तो होईल होईल उचलतो जाते ना त्यांना वाटी साडी बांधली आणि कोंड्यांचा हात झाले ना.
आणि इथे अशी सगळ्या शिरी लावल्या, जसं आपण मांडव केलाय ना तसं त्यांनी इथे फक्त शिरी लावले.
त्याच्यात मुलं नाही ना
आणि बघा सगळीकडे ना त्यांच्या इथे हिरवळच आहे. हे एकच घर आहे आणि इथे वाघ वगैरे येतो रात्री बित्रीचा, बाकी सगळं जंगल.
हा.
इथे आम्ही ना केळीचा खोका घ्यायला आलो होतो, म्हणजे केळफूल. तर कट वगैरे करून झालाय. तर चला, पाऊस पण सुरुवात झाली यायला. तर आम्ही अजून त्याला पुढे आलोय आकूरची भाजी बघायला. मी सुद्धा फर्स्ट टाइमच बघणार आहे की आकूरची भाजी कशी असते आणि बनवणार आहे पण फर्स्ट टाइमच, सगळं नवीन नवीन एक्सपिरियन्स घेते आहे. तर मन्या भाऊ गेले तिकडे शोधायला, इकडे थोडीफार काढले आहेत, पण मला आता ती एक्झॅक्ट पानं कुठली आणि कशावरून काढले ती माहीत नाही, तर मी तुम्हाला दाखवते. आणि ह्यांनासुद्धा नाही माहिती आहे, कारण ते सुद्धा फर्स्ट टाइमच त्याचं नाव ऐकतायत आकूर म्हणजे, आणि मी सुद्धा. तर बघूया आपण. तर ही बघा, ही आहे आकूरची भाजी. तर ती बनवताना मी दाखवेन तुम्हाला. ती ऊन लागतंय आणि तरी सुद्धा आता ह्या मला वाटतं संध्याकाळी जातील डायरेक्ट ना.
गवत चांगलं.
गवत चांगलं आहे ना म्हणून करतात ते व्यवस्थित. हे आहे पवार काकींचं घर. तिथे आपण बघितली होती त्यांनी भाजी लावलेली आणि आता नाचणा पेरलाय आणि हे त्यांचं घर आहे. आणि ह्याच्या पलीकडे आपलं घर आहे.
तर खालचा रोड जो जातो समोरचा तो बाजारपेठेत आणि हा आपल्या घरी. तर गेट उघडायचं काम आता माझं. तर आज आपण आणली आहे ही आकूरची भाजी. ह्याला चायनीजसुद्धा बोलतात, चायनीज चाकूर आमच्या साईडला इकडे बोलतात. आणि आम्हा दोघांना सुद्धा ह्या भाजीचं काही माहिती नाही, फक्त आता कशी बनवायची काय बनवायची ते मी मन्या भाऊंना विचारलं आणि त्यांनी सांगितलं तसं मी आता बनवणार आहे. आणि हे आपलं केळफूल. ह्या दोन व्हिडिओ जे आहेत ते आपल्या वेगळ्या येतील चॅनलवरती. पिकलाय ना प्रॉपर?
आता तिकडे आवाज बघ.
आवाज येतोय?
हम्म. कापा असाच पिकतो.
हा ना, धबधब आवाज येतोय.
हम्म.
आता चला कट करा. तुम्ही काय बरका फणस वगैरे खाऊन झालेत?
हो.
मी यावर्षी अजिबात फणस नाही खाल्लाय. आतमध्ये नाही पिकलाय ना,
हम्म.
पिकलाय.
हम्म.
तेल लावलेत का हाताला?
हो.
तुम्ही खा आधी.
खाऊन बघ.
नाही नाही खा आधी, खा खा.
मी खातो भरपूर.
पिकलाय? मला असं एक एक नका देऊ, काढा व्यवस्थित.
हम्म.
आणि मग मी खाईन. असा का कापलाय तो? मधोमध कापायचा सोडून क्रॉस का कापलाय?
हम्म.
आणि त्याच्यामधल्या त्याच्या बिया पण ना किती मोठ्या असतात बघा. थांबा जरा, नाहीतर माझ्या मोबाईलवरती कोयती माराल.
बघ खाऊन.
त्याला चीक पण आहे.
ठीक आहे, तेवढाच असतो.
तर मी पण आता खाऊन बघते. मस्त आहे, <laughs> चांगलं आहे.
चांगला आहे ना?
अजून उद्याचा दिवस राहिला असता तरी चालला असता, पण स्मेल एवढा दरवळत होता ना की असं वाटत होतं की पिकलाय आणि भरपूर पिकेल अजून, म्हणून आम्ही आजच फोडला.
हम्म. हम्म.
पण उद्याचा दिवस जर राहिला असता ना अजून तरी चालला असता, है ना.
हम्म.
आणि फणसाचा गरा बघा केवढ्या मोठा आहे. त्या बिया पण तेवढ्याच असतात, ह्याच्यापेक्षा पण मोठा होता ना हा गरा.
हा, याच्यापेक्षा मोठे असतात घरी, पण यावेळी फणस जरा जास्त धरले ना त्याच्यामुळे.
हां, जास्त फणस धरले म्हणून गऱ्यांची साईज कमी झाली आहे, नाही तर ह्याच्यापेक्षा पण मोठा आणि लांब गरा असतो अगदी. सुयोगने इथे काढून ठेवलेत, तर मी डब्यामध्ये ठेवून देते एक एक. थोडा पिकायला हवा होता पण अजून ना,
हम्म.
एकदम येलो कलर झाला असता. हां
उद्याला एकदम चांगला प्रॉपर पिकेल.
हां
अर्धा ठेवून देऊया.
हां, हा आता अर्धा आम्ही ठेवून देतोय उद्यासाठी. अर्धा म्हणजे अर्ध्यापेक्षा पण जास्तच आहे. आणि हा फक्त पावच कट केलाय, पाव भाग.
एकदम जरा कट, जरासाच कट केलं.
हां, त्यातले आता गरे फक्त काढून ठेवूया आणि हा उद्याला पिकायला ठेवा, पण इथेच ठेवा, वाड्यात ठेवू नका, वाड्यात उंदीर ठेवणार नाहीत.
हम्म. उंदीर खातात फणस तो एक.
तर मिरचीचं झाड आम्ही इकडे लावलेलं आहे आणि इथे लावलं आहे चहाची पात. वरच्या ज्या पाती एक्स्ट्रा झालेल्या होत्या ना त्या कापून घेतल्या आहेत मी चहामध्ये टाकायला. आणि इथे बघा मिरच्या पण आपल्या बऱ्याच धरलेल्या आहेत, तर त्या पण मी आता काढून घेणार आहे. नंतर फुलं येतील तसा मिरच्या परत येत राहतील.
पण खूप आहेत. या तर सगळ्याच घे काढून.
मध्ये मध्ये पण सगळ्याच घेऊ ना,
मोठ्या जरा मोठ्या आहेत त्याच घ्या, एकदम छोट्या आहेत त्या नको काढूस.
या नको ना,
नको त्या एकदम छोट्या नको.
एकदम मोठ्या झाल्या त्या काढू.
हां, त्या सगळ्या काढ.
छोट्या मला वाटतं त्या आत्ताच आलेल्या आहेत. एवढ्या मिरच्या मी काढून घेतल्या आणि मार्केटमध्ये हा 20 रुपयाचा वाटा मिळतो एवढा. आणि तिकडे चहाची पात काढले. तर चहा वगैरे घेऊन झालेला आहे आणि आता बाहेर पाऊस पडतोय. आज अर्ध काम आम्ही उन्हात केलं आहे, अर्ध पावसात केलं आहे, कारण दुपारपर्यंत कडक ऊनच पडलं होतं. त्यानंतर थोडाफार पाऊस चालू झाला, पुन्हा गेला आणि आत्ता छान असा पाऊस पडतोय. आणि इथे किचनमध्ये मी आकूरची भाजी बनवली, जी की तुम्ही सकाळी बघितलीच, आपण रानातून घेऊन आलो आकूरची भाजी. तर त्याचा रेसिपी ब्लॉग मी वेगळा बनवला आहे, तो आपला ह्या व्हिडिओच्या दुसऱ्या दिवशी येईल, नक्की बघा. तर ही बघा इकडे आहे आकूरची भाजी. तर काम वगैरे उरकून मी आत्ताच बसले आणि तुम्हाला सकाळपासून सांगायचं आहे सांगायचं आहे मी बोलले, तर आता सांगते व्हिडिओच्या एंडला की सकाळपासून तुम्हाला बोकू आमचा दिसला नसेल, कारण आमच्या मागे पुढे करत असायचा तो प्रत्येक व्हिडिओमध्ये, पण आज नाही दिसला. तर बोकू हरवलाय. आता हरवलाय किती दिवस झाले हरवून?
4-5 दिवस झाले. तो संध्याकाळी 7 वाजता जे गेला तो काय परत आलाच नाही.
4-5 दिवस झाले. 7 वाजता म्हणजे त्याला सवयच होती, नाहीतरी अशी बाहेर जाऊन फिरतच राहायचा तो.
हम्म.
तुम्ही बघतातच व्हिडिओमध्ये आता तो. आणि कधी कधी सकाळी जायचा तर कधी संध्याकाळी यायचा, दिवसभर गायब असायचा तो. आणि त्या दिवशी तो ना इथेच होता, म्हणजे असं कुठे गेला नव्हता, कारण पाऊस चालू होता दिवसभर ना, मध्येच थांबला होता.
हम्म. आणि संध्याकाळी 7:30 वाजता मागे आमच्या बाजूला सावंत म्हणून त्यांचा बंगला आहे, तर त्यांच्याकडे तो, हां, त्यांच्याकडे तो होता अर्धा तास 7:30 वाजेपर्यंत.
हां, पाऊस थांबला आणि तो गेला. ते पण आम्हाला काल कळलं.
हां, म्हणजे काल ते बोलले, आम्ही चौकशी केली त्यावेळी सगळीकडे मी शोधून आलो पाठी पण, इकडे आजूच्या पण आजूबाजूला एक दोन घरामध्ये पण विचारलं, पण कुठेच नाही.
नाही, ॲक्च्युली ना त्याला तो जास्त कुठे जायचा नाही, फिरत असायचा बाहेर, पण एक तर ते पाठी बंगला आहे सावंतांचा त्यांच्याकडे, कारण ते चंद्रकांत भाऊ असतात, ते जरा तिकडे पाणी वगैरे व्यवस्था करतात, तर दिवसभर असतात, तर तो तिकडे जायचा त्या बंगल्यामध्ये.
कारण
एकतर तो बोका नाही का त्याच्याबरोबर खेळत होता शेटे काकींचा, तिकडे जायचा, म्हणजे घरात नाही तो कोणाच्या जायचा, पण अंगणात जायचा.
हां, शेट्यांकडे जायचं.
परत ते पाठी देसाई आहेत आमच्याकडे, तर तिकडे जायचा तो, म्हणजे जरा लांब आहेत ते, तिथपर्यंत तो अगदी जायचा.
हां, जायचं त्यांच्याकडे.
तर आम्हाला पण वाटलं की तो तसाच कुठेतरी गेला असेल, म्हणून आम्ही वाट बघितली. आणि नेमका तो ना संध्याकाळी 7-7:30 वाजता गेला इथून. तर आम्ही म्हटलं की येऊ म्हणजे येईल तो रात्री वगैरे. आणि आला तर त्याच्या सवय होती की तो आवाज नाही द्यायचा आम्हाला, म्हणजे असं म्याव वगैरे नाही बोलायचा. आम्ही ओळखायचो त्याला की तो आलाय म्हणून, आणि आम्ही दरवाजा खोलायचो, कारण तो घुंगरूचा आवाजच फक्त करायचा, म्हणजे डोकं दरवाजाला असं लावायचा, पण तो कधी ओरडायचा नाही.
हां, ते
त्याला माहीत असायचं की बाबा हे दरवाजा खोलणारच, कारण मला ना चाहूल लागायची तो येताना वगैरे.
ते आता खोलणार. हम्म.
पण आता एवढी 5-6 दिवस झाले तो कुठेच नाही, सापडतच नाही आहे. कारण आम्ही सगळीकडे बघितलं, पाठीमागे पण बघितलं. तर आता एकाने आम्हाला सांगितलं, मन्या भाऊनी, कारण त्यांच्या साईडला ना वाघ येतात, तर
8 दिवसापूर्वी त्यांची ते वाघ आला होता मागे.
वाघ आला होता, पण आता पण वाघाने नेलं काय नेलं काहीच माहीत नाही, कारण त्याचा म्हणजे काहीतरी कळलं असतं ना, पण काहीच नाही.
हम्म. काय कळलंच नाही. हम्म. तरी मी हिला बोललो होतो मध्ये की बोके आपण ते बाळगते, पण बोके काही जास्त दिवस राहत नाहीत. ते आज ना म्हणजे
आमचा मागे पण एक बोका ठकू ना,
एक एक वर्ष वगैरे झाले की ते जातात. की
तो पण तसाच गेला. आणि आम्हाला वाटलं त्याचं काय गाडीखाली, कारण आमच्या खालच्या घरात ना मांजर टिकतच नाही, कोणतंच नाही टिकत. एकतर गाडीखाली हे होतं किंवा कुठे हरवतात, असं काही नाही काय
हां, असं काहीतरी कुत्रे वगैरे पकडतात. आणि हा जायला असं वाटलं नव्हतं, कारण याला खूप म्हणजे असं माणसाळा होता.
माया. हां, आणि आम्ही पण तसं त्याला करायचो ना,
आणि आम्ही जिकडे जाऊ तिकडे तो पाठवून यायचा. कुठे पण आता घरात झोपला असला तरी आम्ही बाहेर बसलो तरी बाहेर यायचा.
तरी तो झोपायचा नाही, बाहेर यायचा.
रस्त्यावर गेलो तरी तो तिकडे यायचा. पूर्ण गाडी येऊन मी कुठून आलो डेअरीवरून किंवा असं, की तो माझ्या गाडीचा असा पुढे पुढे यायचा असा.
आता संडेचाच व्हिडिओ तुम्ही बघितला असेल की तो अगदी रोडपर्यंत आमच्या पाठून आला होता.
आणि
त्याला मी आतमध्ये ठेवलं तरी तो बाहेर आला होता खिडकीतून.
हां,
आणि गरम होतं म्हणून आम्ही अर्धी खिडकी ओपन ठेवतो, कारण त्याला पण जरा आतबाहेर असायला पाहिजे ना तो म्हणून.
पण तो आता काय मला तर काय सुचतच नाही की त्याचं म्हणजे नक्की काय झालं. विचार करून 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 आता रात्री पण ना एक तर त्याला बाजूला झोपायची सवय होती, नाहीतर गरम होत होतं म्हणून फ्रीजवरती झोपायची सवय होती. असं उठलं की ना सारखा भास होतो त्याचा की इथे आहे, असेल तिकडे असेल.
हा, आणि काम करताना पण असं वाटतं की असं म्हणजे कुठेतरी पटकन आहे असं, म्हणजे ते असं घुंगरूचा वगैरे असा आवाज येतो, असा भास होतो.
आणि मी तर ना रात्रीचा भात पण शिल्लक ठेवते की का येईल येईल करून, असं वाटतं सारखं दरवाजात उभं राहिले की इथून येईल तिथून येईल असं वाटतं सारखं सारखं. आला तर बरंच होईल, पण आता काय माहिती त्याचं काय झालं आहे आणि काय हे आम्हाला काही कळलंच नाही अजिबात. आणि कोण काय सांगणार आता, इथे काय जवळपास घरं पण नाहीत अशी की काय हे करायला.
हो.
आणि बोक्यांचं असंच असतं, किती पण त्यांच्यावरती जीव लावला ना तरी ते जातातच जातात. एक वेळ मांजरीण घरात असते आपल्या, ती कुठेच नाही जात, पण बोका जातो.
गायब होतातच.
पण बोका तेवढा मायाळू पण असतो, कारण मांजरीण तेवढी मस्ती वगैरे करणारी नसते तेवढा बोका.
हा, पण हा तर खूपच हुशार होता आमचा बोकू.
हा म्हणजे आम्हाला कसं अगदी असं वाटत होतं की लहान मुलंच आहे घरामध्ये, अगदी त्याला सर्व समजायचं, आवाज दिलेला पण समजायचं. मी डिश जरी काढली ना मांडणीवरून तरी तो झोपेतला उठून तिकडे यायचा की त्याला माहिती आहे ही टाईम टू टाईम आपल्याला खायला देणार. पण काय त्याच्या मनात आलं आणि तो काय गेला हे काहीच नाही समजत आहे. हे मला सारखे समजवतात की बोका तो बोका आहे, शेवटी तो जाणार तो जाणार एक दिवस. कारण तो ना एक एक दिवस दिवसभर बाहेर राहायचं ना तेव्हाच यांनी समजले होते की हा आता हळूहळू करून गायब होणार म्हणून.
हा, गायब होणार आहे.
तर मी बोली नाही तो काय येईल, तो काय येईल, पण शेवटी झालं असं.
हा, आता तो एवढे दिवस गेला तरी एक दिवस पूर्ण राहतो बाहेर. असं मग असं नाही की सकाळी गेला तर तो संध्याकाळी यायचाच.
यायचा 7-7:30च्या टायमाला तरी तो यायचा.
तो आता काय एवढे 4, 5, 6 काहीतरी दिवस झाले, आला नाही म्हणजे आता काय बहुतेक येईल असं वाटत नाही.
आणि आम्ही तुम्हाला लगेच पण नाही सांगितलं, म्हणजे कसं कधी कधी ना काय काय जणांचे आता आमच्या इथे शेजारी घरं वगैरे आहेत ना, त्यांचे बोके तर 2-2 महिन्यांनी पण घरी आलेले आहेत.
कसं येईल, आज येईल, उद्या येईल असं. हो.
2 महिन्यानंतर कोणी 15 दिवसानंतर असे पण आलेले आहेत. म्हणून आम्ही कधी काही सांगितलं नाही. पण आता म्हटलं तुम्हाला पण सवय झाली आहे ना त्याला व्हिडिओत बघायची, तर तू
आणि आलाच तर काय दिसेलच.
आला तर दिसेलच, आणि आला तर बरं होईल, कारण की आता सवय झाली त्याची खूप.
बघूया आता. आम्ही काय अजून असं म्हणजे.
असं म्हणजे राहून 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 सारखा तो आठवतो. कामात असेल तर काय वाटत नाही, पण असं रिकामी जर बसलेलं असेल ना तर त्याला सवय होती त्याच्यावर खेळत बसायची, तर तो खूप आठवण येते त्याची असं होतं.
हो. आणि सकाळी पण अशी जाग आली चुकून ना 5 वाजता वगैरे किंवा 4:30ला गोकूची असं म्हणजे ते पटकन आठवण येते सकाळची, मग झोप लागत नाही.
आणि त्याला सवय होती ना आम्हाला 4:30लाच तो उठवायचा वगैरे.
हम्म. हा, 4:30ला मला उठवायचंच बाहेर जाण्यासाठी.
तर चला मग हेच तुम्हाला सांगायचं होतं हे व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ मी आता इथेच एंड करते. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.